नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 जुलै 2025 रोजचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. आणि चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली 20 क्विंटल जास्ती दर 4275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 1300 क्विंटल जास्तीत दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4255 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेले 58 क्विंटल जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल जात आहे डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली आहे 73 क्विंटल जास्तीत दर 4435 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.